महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडामोड घडेल काहीच सांगता येत नाही. मागील काळात झालेल्या निवडणुकांमध्ये बरेच नाट्यमय राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. यानंतर आता सर्वांचे लक्ष राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लागले आहे. निवडणुकांसाठी सर्वच पक्षांनी कंबरही कसली आहे. यातच आगामी निवडणुकांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी एक मोठा राजकीय डाव टाकला आहे. एकनाथराव शिंदे यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेसोबत युती केली आहे. ही युती मुंबईतील दलित आणि मराठी मतांना आकर्षित करण्यासाठी महत्त्वाची मानली जात आहे. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची घोषणा होणार असून यावेळी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ही निवडणूक भाजपा ठाकरे गट, शिंदे गट या गटांसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.